नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान जयंती विशेष हनुमानची रांगोळी काढणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण यू असा काढायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक रेष काढायची आहे आणि इथे जर असा आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे असा करायचा आहे आणि पुन्हा इथून इथपर्यंत असं घ्यायचं आहे. इथे जरासं आपण मोठं करूया आणि त्याला एक वेगळा असा आतमध्ये असा आकार देऊया. त्यानंतर इथे दोन रेषा द्यायच्या आहेत, एक छोटी आणि त्याच्यानंतर एक मोठी, अशा जरासा तिरक्या अशा ह्या रेषा असतील. त्यानंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ही मोठी रेष असेल आणि त्याच्या खाली छोटी असणार आहे. त्यानंतर ही जी खालची रेष आहे छोटी, त्याला लागूनच अशा आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे डोळे काढायचे आहेत, तर एक रेष द्यायची आणि त्याला पुढून जरासं जाड करायचं आहे, म्हणजे ही भुवई होईल. आणि त्याच्यानंतर खाली डोळ्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याला छोटासा असा गोल असा अर्धा गोल असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे जो तिलक आहे तो आपण रेड कलरने असा भरून घेणार आहोत. लाल रंगाने इथे मी भरून घेतला आहे. आता इथे आहे, इथे जरासा आकार वेगळा वाटतो म्हणून मी ह्यात जरासं वाढवलं आहे. त्यानंतर इथे एक सरळ रेष द्यायची आहे आणि त्याच्या बाजूला सुद्धा एक रेष द्यायची आहे, पण जरासं त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं आहे दोघांमध्ये. वरच्या साईडने कमी आणि खाली जसं येणार तसं ते अंतर वाढत राहील. त्यानंतर एक गोल इथे काढायचा आहे, मोठा जरासा गोल इथे काढायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे असा आपल्याला आकार द्यायचा आहे. माझी जी रांगोळी आहेत त्या खूपच जाड आहेत, त्याच्यामुळे जरा तुम्हाला रांगोळ्या जाड वाटतील असा आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली गोल काढायचा आहे मोठा आणि त्याच्या खाली एक छोटासा गोल काढायचा आहे. त्यानंतर वरच्या साईडला असा करायचा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा थोडासा हलकासा गोल करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली रांगोळी हनुमानजीची तयार झाली आहे, पण काहीतरी कमी आहे आणि ती कमी भरून काढण्यासाठी आपण इथे राम नाव लिहिणार आहोत, कारण की राम नावाशिवाय हनुमानजींची जी काय आपण सेवा करतो ती व्यर्थ असते. तसंच ही रांगोळीसुद्धा पूर्ण होऊ शकणार नाही, त्याच्यामुळे आपण इथे राम नाव लिहिलेलं आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.